याबाबत कोण कोणावर काय टीका करतंय त्याच्यापेक्षा रामदासभाई हे आमच्या शिवसेनेचे प्रमुख नेत्यांपैकी एक आहे, ज्येष्ठ आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जी काय माहिती आहे ती आमच्याकडे असू शकणार नाही आणि त्यांच्या अनुभवातनं कदाचित त्यांनी ते केलेलं स्टेटमेंट असेल आणि त्याच्यावर त्यांनी आज सविस्तर पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन माझ्या माहितीमुळे 2014चं जे राजसाहेबांचं भाषण आहे त्याचा देखील दाखला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या वक्तव्याचा खुलासा केल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं योग्य. ओके, एखादा निर्णय, खासदारकीचा निर्णय त्यांच्या बाजूने लागला, निवडणूक आयोग चांगला, विधानसभेला निकाल त्यांच्या विरोधात गेला, निवडणूक आयोगावर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं. एखाद्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये निर्णय त्यांच्या बाजूने लागला, न्यायालय चांगलं आहे. एखाद्या हायकोर्टामध्ये निकाल त्यांच्या विरोधात गेला की न्यायालय चांगलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी कुठच्या तरी एका गोष्टीवर पहिलं कन्फर्म एक झालं पाहिजे. त्यांचे नेते एक बोलतात, त्यांचे प्रवक्ते एक बोलतात, ते एक बोलतात, त्याच्यामुळे त्यांचाच त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि ज्या पक्षामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे त्यांच्याबद्दल आम्ही बोलणं अजिबात योग्य नाही. त्यांचं विधानसभेला काय झालं हे देखील तुम्ही बघितलेलं आहे. आमचा रिझल्ट हा 80 पैकी 60 होता, त्यांचा रिझल्ट 100 पैकी 20 होता. त्याच्यामुळे आम्ही डिस्टिंक्शननं पास झालो होतो, ते काठावर देखील पास झाले. पण एकमेव सकाळी उठल्यापासून माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करावी हा त्यांचा एक धंदा बनलेला आहे. परंतु एक त्यांना कळत नाहीये की जेवढी ते एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतील तेवढी शिवसेना जी धनुष्यबाणाची आहे ही जोमानं वाढते, कारण त्या शिवसेनेचा विचार फक्त आणि फक्त हा वंदनीय बाळासाहेबांचा आहे. हे दसरा मेळाव्याच्या निमित्तानं देखील तुम्ही बघितलेलं आहे. ज्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती होती त्या उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना, शिवसैनिकांना मेळाव्याला येऊ नका, तुम्ही तिथल्या लोकांना मदत करा हे सांगणारं नेतृत्व, आणि तुम्ही चिखलात या काही झालं तरी मला तुमच्याशी जबरदस्तीनं बोलायचं आहे असं चिखलात आणणारं कार्यकर्त्यांना एक व्यक्तिमत्व, हे दोन्ही आपण दसरा मेळाव्याला बघितलं. मला बाकी याच्याबद्दल काही बोलायचं नाही, पण आम्हाला शेवटपर्यंत असं माहिती होतं की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होणार आहेत. मुख्यमंत्री ते का झाले नाहीत, कशामुळे झाले नाही, अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि ज्यावेळी एखादी पक्षातली मोठी व्यक्ती, पक्षप्रमुखच मुख्यमंत्री होत असतं तर आम्ही सगळ्यांनी त्यावेळी सपोर्ट केला ना. परंतु आम्हाला असं सांगण्यात आलेलं होतं की काही दिवसानंतर पुन्हा एकदा आपण ज्या चुका घडलेल्या आहेत त्या दुरुस्त करू, आपण नॅशनल अलायन्सकडे जाऊ, आपण भाजप बरोबर अलायन्स करू. हे सगळं आम्हाला सांगितल्यामुळं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथंच थांबलेलो होतो. परंतु ज्यावेळी आम्हाला कळलं की हे होतच नाही, त्यावेळी करोनामध्ये हा उठाव करणं योग्य नव्हता, कारण माणूस माणसाचा राहिलेला नव्हता. त्याच्यामुळे करोना झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली की साहेब, आपण नॅशनल अलायन्सकडे गेलं पाहिजे, भाजपाबरोबर गेलं पाहिजे, आमचं नेतृत्व आपण सगळ्यांनी करावं, तुम्ही करावं. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला आणि काँग्रेसच्या मांडीवर ठेवलेला धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांचा हा सन्मानपूर्वक पुन्हा आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी. आज राज्याचा मंत्री म्हणून Kolhapurमध्ये एखाद्या कार्यक्रमाला आलो आणि मी जर सांगितलं की आम्ही स्वबळावर लढणार, मला ते अधिकार आहेत का? शेवटी हे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेमार्फत घेणार आहेत, भाजपामार्फत देवेंद्रजी घेणार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत अजितदादा घेणार आहेत. त्याच्यामुळे मी मंत्री आहे, मी माझ्या कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी स्वबळाचं जरी बोललो तरी मी आत्मचिंतन केलं पाहिजे. मी दुसरा कोणाला सांगत नाही, मी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे की युतीवर बोलण्याचा अधिकार मला आहे का, युती करण्याचा अधिकार मला आहे का? जे नेते ठरवतील ते होणार, परंतु आमच्या पक्षाची भूमिका शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्पष्ट आहे आणि त्यांनी स्वतः दसरा मेळाव्यामध्ये सांगितलेलं आहे की महायुतीनंच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार. नाही, मला असं वाटतं की असे कार्यक्रम वारंवार झाले. राजकारण म्हणजे आम्ही एकामेकाचे दुश्मन नाही. मी जे सांगितलं की काही काळ माझे पालकमंत्री मुश्रीफ साहेब होते, तसं मी कॉलेजला असताना माझे मित्र बंटी साहेब होते. त्याच्यामुळं मैत्री सोडायची, वैयक्तिक संबंध सोडायचे आणि एकामेकाला जाऊन बिलो the belt बोलायचं, ही काही लोकांची संस्कृती आहे, ती आमच्या तिघांची संस्कृती नाही. कदाचित मी कॉलेजला Kolhapurमध्ये होतो म्हणून छत्रपती शाहू महाराज यांचा जो Kolhapurचा संस्कार आहे तो आम्ही पाळत असू, पण सगळंच राजकारण खालच्या पातळीवर जाऊन करायचं हे योग्य नाही. आणि म्हणून जो कार्यक्रम आहे तसं वागलं पाहिजे. अशोक सराफ साहेबांच्या कार्यक्रमाला यायचं आणि गंभीर काहीतरी बोलून जायचं, युती होणार नाही, युती होणार आहे, काय अर्थ आहे त्याला? त्याच्यामुळे अशोक सराफ साहेबांच्या कार्यक्रमाला त्याच पठडीतली भाषणं झाली पाहिजे. म्हणून आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बोललो. त्याच्यामध्ये मला बंटी साहेबांनी कानात जे सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी हे सांगितलं की उद्या अशा पद्धतीचे कार्यक्रम हे वारंवार झाले पाहिजे, एक वेगळा राजकीय संदेश लोकांपर्यंत गेला पाहिजे की राजकीय लोक देखील मिळून मिसळून राहतात. आता हल्ली तुम्ही बघितलंय, सकाळी उठल्यापासून शिव्या घालायच्या, ही काय राजकीय संस्कृती नाही. म्हणून मी इथं उल्लेख केला की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो वारसा आम्हाला दिलाय सांस्कृतिक चळवळ जपण्याचा आणि छत्रपती शाहू महाराजांचा जो वारसा आहे तो आम्ही जपतोय आणि त्याची पोच पावती सर्टिफिकेट आम्हाला अशोक मामाने दिलं.